नमस्कार मित्रांनो, मी महेश फपाळ, आईसाहेब CSC senter या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. 2024चं अनुदान, गारपीट अनुदान हे मंजूर झालेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे बीडमधील काही असे तालुके आहेत, त्याचा अपडेट आपल्यापर्यंत आलेला आहे. इथून पुढे ज्या तालुक्याचा अपडेट आपल्याला मिळाला नाही त्याचंही अपडेट घेण्याचा लवकरच आपण प्रयत्न करणार आहोत. तरी चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलमध्ये पाहिलं असेल की अनुदानाची KYC व अनुदानाची यादी. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुदानाची यादी पाहणार आहोत व EKYC कुठे करायची याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला वर स्क्रीनवर एक अनुदानाची यादी दिसत असेल. मित्रांनो, ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपला व्हाट्सअप क्रमांक टाकायचा आहे. मी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती ती यादी पाठवून देईन मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला त्या यादीमध्ये तुम्हाला इथे वर एक तुमच्या नावापुढे VK number दाखवला जातो मित्रांनो, तो VK number पाहायचा आहे आणि वर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल अशा प्रकारे तुमचा VK number असेल. VK number काढल्याच्या नंतर आपल्याला महाई सेवा केंद्र बघायचं आहे मित्रांनो आणि तिथे जाऊन आपल्याला EKYC करायची आहे. ज्या शेतकरी बांधवांची EKYC complete होईल त्यांनाच अनुदानाचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण कोणते तालुके आहेत याच्याविषयी थोडीशी माहिती घेऊ. तर मित्रांनो, बीडमधील वडवणी, धारूर आणि परळी या तालुक्याची यादी आपल्याला आतापर्यंत मिळाली आहे. ज्यावेळेस आपल्याला पुढील तालुक्यांची यादी मिळेल त्यावेळेस आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करू. असंच एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.